Hello everyone, welcome back to Access Academy and online platform, a way of entering or reaching a destination. So विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपण बुद्धिमत्ता या विषयातील 4.1 हा चॅप्टर आपण क्लिअर केला होता. चौथा टॉपिक आपण सुरू केलेला आहे आणि त्यातला 4.1 हा टॉपिक आपण क्लिअर केला होता. आजच्या सेशनमध्ये आपण 4.2 हा चॅप्टर सुरू करणार आहोत. बघा तर टाइम वेस्ट न करता आपण काय करूया, तर 4.2 क्रम हा चॅप्टर आपण आज सुरू करतोय. बघा, पहिला प्रश्न काय आहे, तर पुढील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल. म्हणजे 4.2 हा जो आपण चॅप्टर सुरू करतोय त्याच्यामध्ये क्रम आहे, म्हणजे क्रमाने तुम्हाला प्रश्न दिलेला असणार किंवा प्रश्नामध्ये जे तुम्हाला पद दिलेले आहेत किंवा प्रश्नामध्ये जे तुम्हाला शब्द दिलेले आहेत आणि त्यांची क्रमाने मांडणी केलेली आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला योग्य उत्तर क्रमानेच लिहायचं आहे, म्हणजे क्रमानेच त्याची मांडणी आली पाहिजे आणि ते उत्तर आपण काढायचं आहे. तर आपला महत्त्वाचा प्रश्न काय बघा की पुढील प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल आणि काही एक्झाम्पल्स आपण बोर्डवरती मांडलेले आहेत. चला तर मग आपण प्रश्न पहिला बघूया. काय बघा, तर सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम हे काय तर तीन मूलद्रव्य आपल्याला दिलेले आहेत आणि जर ह्या मूलद्रव्यांची त्यांच्या अनुक्रमांकाच्या नुसार जर आपण यांचा चढता क्रम लावला तर सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम याच्यानंतर चढत्या क्रमाने आपल्याला सिलिकॉन हे मूलद्रव्य इथं मिळतं. म्हणून आपलं पहिला जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय येणार आहे, तर सिलिकॉन हे येणार आहे. कारण का, तर काय केलं आपण, हे जे मूलद्रव्य आहेत त्यांच्या अनुक्रमांकांची चढत्या पद्धतीने आपण इथं मांडणी केलेली आहे. म्हणजे काय, तर क्रमानुसार आपण त्याची इथं मांडणी केलेली आहे. आपल्या चॅप्टरचंच नाव आहे क्रम, त्यानुसार आपण त्याची चढत्या क्रमाने मांडणी करून आपल्याला ॲल्युमिनियम नंतर सिलिकॉन हे मूलद्रव्य सापडलेलं आहे किंवा ते उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. सेकंड बघा काय आहे, मिलीग्रॅम, सेंटीग्रॅम, इथं क्वेश्चन मार्क दिलाय तुम्हाला मध्ये आणि नंतर ग्रॅम आहे. आता बघा याच्यामध्ये पण तुम्हाला काय केलेलं आहे, तर यांची मांडणी दिलेली आहे. सिलिकॉन नंतर मोठं कोण आहे तर सेंटीग्रॅम, सेंटीग्रॅम नंतर आपल्याला इथे क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि पुन्हा मग ग्रॅम दिलेला आहे. आणि उत्तरामध्ये बघा काय आहे, डेकाग्रॅम, हेक्टोग्रॅम, किलोग्रॅम आणि डेसिग्रॅम. ग्रॅम पेक्षा छोटं जर कोण असेल तर ते काय आहे, डेसिग्रॅम आहे. म्हणजे यांची पण काय केलेली आहे, जर आपण मांडणी केली क्रमानुसार तर डेसिग्रॅम हे उत्तर आपल्याला इथं बरोबर आहे. थर्ड क्वेश्चन काय बघा इथं, पेशी, उती, इथं पण आपल्याला मध्येच क्वेश्चन मार्क दिलेला आहे आणि अवयव संस्था इथं दिलेल्या आहेत. आता ह्या काय आहेत तर सजीवांच्या अवयव संस्था इथे तुम्हाला मांडलेल्या आहेत आणि यांची जर आपण चढत्या क्रमाने मांडणी केली तर पेशी, उती, त्यानंतर 4 नंबरला आपल्याला अवयव संस्था दिलेला आहे, तर 3 नंबरला आपल्याला काय येऊ शकतं, तर इथं अवयव हे उत्तर आपल्याला मिळतं. म्हणजे पेशी, ऊती, अवयव आणि अवयव संस्था यांचा जर आपण क्रम लावला तर अवयव संस्था हे उत्तर काय आहे इथं, तर पद इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय बघा, चौथा प्रश्न काय आहे बघूया आपण. बघा प्रश्न बघा, बिंदू, रेषाखंड, क्वेश्चन मार्क, रेषा आणि आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत त्याचे. बघा किरण, चौकोन, प्रतल आणि त्रिकोण. जर तुम्ही प्रश्न वाचला, बघा परत एकदा प्रश्न आपण वाचूया, बिंदू, रेषाखंड, क्वेश्चन मार्क आणि रेषा. आणि इथलं काय करायचं आहे आपल्याला, तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं पद येईल ते आपल्याला उत्तरातून किंवा दिलेल्या ऑप्शनमधून आपण शोधायचं आहे. बघा ऑप्शन बघा काय आहे, किरण आहे, चौकोन आहे, प्रतल आहे आणि त्रिकोण आहे. थोडासा किरणचा विचार आपण केला नाही, पुढचे जे 3 ऑप्शन आहेत त्याचा विचार केल्यावर बघा चौकोन, प्रतल आणि त्रिकोण हे काय तर एक आकृती आहे, आकृतीबंध याच्यातून तयार होतात किंवा ही आकृती आहे. आणि किरण मात्र काय आहे तर बिंदू, रेषाखंड, किरण आणि रेषा हे आकृती पूर्ण होण्यासाठी ह्या गोष्टींचा आपण वापर करतो किंवा ह्या रेषाखंडाचा आपण वापर करतो. म्हणूनच बघा प्रश्नचिन्हाच्या जागी काय उत्तर यायला पाहिजे आपलं, किरण हे उत्तर यायला पाहिजे किंवा हे उत्तर इथं बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय बघा, प्रश्न पाचवा दिलाय तुम्हाला बघा, प्रतिपदा, तृतीया, षष्ठी, दशमी. बघा परत एकदा प्रश्न काय बघा, प्रतिपदा, तृतीया, षष्ठी, दशमी आणि नंतर तुम्हाला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याचे काही पर्याय बघा काय आहेत, त्रयोदशी, चतुर्दशी, सप्तमी आणि पौर्णिमा. जर आपण इयत्ता 8वीचा जर अभ्यास करत असेल तर आपल्याला ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत म्हणजे चतुर्दशी कशाला म्हणतात, सप्तमी कशाला म्हणतात, नंतर पौर्णिमा कधी येते, त्रयोदशी कधी असते, दशमी म्हणजे काय, याचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणूनच तरच आपल्याला हे प्रश्न सुटू शकतात. बघा आता इथं काय आहे, प्रतिपदा, तृतीया, षष्ठी आणि दशमी हे काय आहे तर त्रिकोणी आकृतीबंध तयार होतात याच्यापासून. म्हणजे काय तर बघा प्रतिपदा, त्यानंतर तृतीया, त्यानंतर षष्ठी आणि त्यानंतर दशमी. आणि याच्यातलं जर आपण ऑप्शनमध्ये जर आपण बघितलं तर पौर्णिमा ही काय आहे तर त्रिकोणी आकृतीबंध तयार करणारा पर्याय आहे. म्हणून इथं काय तर पौर्णिमा हे उत्तर इथं बरोबर आहे. त्रिकोणी संख्या आहेत या सगळ्या. आणि जर आपण पर्यायाचा विचार केला तर त्रयोदशी, चतुर्दशी आणि सप्तमी या त्रिकोणी संख्या नाहीत. पौर्णिमा ही काय आहे तर 15 नंबरला ही त्रिकोणी संख्या येते, म्हणून पौर्णिमा हे उत्तर इथं बरोबर आहे. Then सहावा प्रश्न काय आहे बघा, सृष्टी, विभाग, गण, पुन्हा मध्ये क्वेश्चन मार्क दिला आणि प्रजाती आणि जाती दिलेल्या आहेत. या काय तर सजीवांच्या क्रमानुसार, चढत्या क्रमानुसार इथं जाती मांडलेल्या आहेत. पहिलं बघा काय आहे, सृष्टी आहे, then विभाग आहे, गण आहे, क्वेश्चन मार्क, प्रजाती आणि जाती.
उत्तरामध्ये काय बघा किंवा आपलं पर्याय काय बघा, वर्ग, कुल, प्राणी, आवर्तन. आता जेव्हा आपण काय होतं पर्याय वाचतो त्याच वेळेस आपल्याला अगदी हे दोन पर्याय आहेत ते इथं मॅच होतच नाहीये. कारण काय आहे तर इथं विभाग दिले आहेत किंवा जाती प्रजाती दिलेल्या आहेत, म्हणजे प्राणी आणि आवर्तन हे पर्यायच नाही त्याच्यामध्ये, राहिलं वर्ग आणि कुल. मग जेव्हा गण असतं त्याच्यानंतर आपण कुल म्हणतो. सजीवांच्या ज्या प्रजाती आहेत किंवा सजीवांचे जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये सृष्टी, विभाग, गण, कुल, प्रजाती आणि जाती. तसंच जाती, प्रजाती, कुल, गण, विभाग आणि सृष्टी अशी सुद्धा याची मांडणी होऊ शकते. म्हणून उत्तर काय आहे तर याच्यामध्ये कुल हे उत्तर बरोबर आहे. Then सातवं उदाहरण काय बघा, दैनिक, साप्ताहिक, क्वेश्चन मार्क, मासिक. हा आपल्याला प्रश्न दिला बघा, दैनिक, साप्ताहिक, क्वेश्चन मार्क, मासिक. ही काय आहे तर दैनंदिन आपल्याला माहिती पुरवणारे काही मासिक आहेत किंवा वृत्तपत्रांसारखे मासिक आहेत. साप्ताहिक असेल, दैनिक आहेत, म्हणजे रोजच्या घडामोडी आपल्याला कळतात ती दैनंदिन पुस्तकं आहेत. मग त्याच्यामध्ये दैनंदिन असतं, साप्ताहिक असतं 7 दिवसांचं किंवा आठवड्याचं, दैनंदिन म्हणजे काय तर रोजचं. त्यानंतर ते क्वेश्चन मार्क दिले आणि मासिक, मासिक म्हणजे काय तर महिन्याची माहिती असते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला पर्याय दिले बघा, त्रैमासिक, वार्षिकांक, पाक्षिक आणि वर्तमानपत्र. आता याच्यामध्ये सुद्धा आपण जर क्रम लावला यांचा, या दिलेल्या शब्दांचा जर आपण क्रम लावला तर दैनिक, त्यानंतर साप्ताहिक येतं, साप्ताहिक नंतर येतं पाक्षिक येतं आणि मग काय येतं मासिक येतं. म्हणजे रोजचं दैनिक, then 7 दिवसाचा साप्ताहिक, then 15 दिवसाचं पाक्षिक आणि लास्ट महिन्याचं मासिक. म्हणून इथं उत्तर काय येतं तर पाक्षिक हे उत्तर बरोबर आहे. लास्ट क्वेश्चन काय आहे बघा, तर शेवटी दिले तुम्हाला वसंत, ग्रीष्म, वर्षा आणि क्वेश्चन मार्क. आता हे सगळ्यांना माहितीच आहे की हे काय आहे तर आपले ऋतू आहेत, वसंत ऋतू, ग्रीष्म, वर्षा आणि त्यानंतर दिले तुम्हाला क्वेश्चन मार्क आणि पर्याय दिले शिशिर, हेमंत, शरद आणि अश्विन. फार सोपा प्रश्न आहे, याच्यामध्ये टाइम वेस्ट न करता आपल्याला उत्तर सर्वांना माहितीच आहे की याचं उत्तर काय येणार आहे तर शरद आहे. जर आपले जे ऋतू आहेत त्यांची चढत्या क्रमाने मांडणी केली किंवा क्रमानुसार त्यांची मांडणी केली तर वसंत, ग्रीष्म, वर्षानंतर काय येतो शरद हाच ऋतू इथं येतो. आजच्या सेशनमध्ये आपण काय बघितलं तर क्रम बघितला, क्रमानुसार त्यांची मांडणी बघितली, म्हणजे क्रमानुसार त्यांचं स्थान आपण बघितलं. नेक्स्ट सेशनमध्ये आपण याच्या पुढचा भाग घेणार आहोत. जर असेच तुम्हाला किंवा ह्याच या पाठातील किंवा या चॅप्टरमधील जर तुम्हाला अनेक असे प्रश्न जर सोडवून पाहिजे असतील किंवा असाच व्हिडिओ तुम्हाला आणि बघायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तशा कमेंट सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you.